नंदुरबार येथे बदलापूरच्या आदर्श शाळेत 4 वर्षीय दोन विद्यार्थिनींवर अत्याचार झाला. त्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले व जिल्हाधिकारी यांना निषेधाने निवेदन देण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे 22 ऑगस्ट रोजी बदलापूर येथील निंदनीय असलेल्या अशा घटनांचा निषेध करण्यासाठी निदर्शने करण्यात आली आहे. राज्य शासन मुलींच्या सुरक्षेबाबत गंभीर नसून नुकताच कोलकाता येथील घटना घडली असून तरी देखील शासनाने त्यापासून कुठलाही धडा घेतलेला नाही. शासन याबाबत गांभीर्याने विचार करीत नसल्याचे शासनाच्या विरोधात बदलापूर येथील 4 वर्षीय दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात निदर्शने करण्यात आली आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी यांना निवेदन देत या घटनेचा निषेध नोंदविला. या घटनेतील दोषींवर कारवाई करून त्यास जलद न्यायालयातून खटला चालवून संबंधित दोषींवर कर्मचाऱ्यास फाशीची शिक्षा द्यावी, अशी या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलनानंतर निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भांगरे यांना निवेदनही देण्यात आले. नंदुरबार प्रतिनिधी सुरेश सुतार.
सर्वांना जोहार, जय आदिवासी, नमस्ते. बदलापूर येथे जी घटना घडली, 4 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून जे काय मॅटर घडलं, आज पूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. आज माझ्या आया बहिण्या सिक्युअर आणि सेफ आहे का? जी 4 वर्षाच्या मुलीवर, चिमुकलीवर बलात्कार करून ज्या नराधमाने हे कृत्य केलंय, अशा नराधमाला भर चौकामध्ये फाशी द्यावी. जे कलकत्त्याचं मॅटर झालं, त्याला देखील आमचा नंदुरबार जिल्हा जाहीर निषेध करत आहे. दामिनी मॅटर एवढं मोठं दिल्लीमध्ये घडल्यानंतर देखील अवघ्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ह्या जे कृत्य करणारे नराधम आहे, अशा नराधमांना फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. कारण की ज्या वेळेस असे कृत्य करतील, त्यावेळेस जो करणारा व्यक्ती असेल तो 17दा विचार करेल काय आम्ही हे कृत्य करावं का नाही करावं. अहो, आज माझ्या आया बहिण्या सिक्युअर आणि सेफ आहे का? पहिले या सरकारला जबाब विचारते मी का तुम्ही कडक शासन का नाही करत आहे? ज्या मुलींवर बलात्कार होऊ राहिलेले, ज्या गोष्टीवरती आम्ही आंदोलनाला उतरलेलो आहोत, आज नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने व आदिवासी समाज समस्त समुदायाच्या वतीने बदलापूरच्या मॅटरला आम्ही जाहीर निषेध करत आहोत व पाठिंबा देत आहोत. आज हे वादळ थांबणार नाही, पेटणार आहे. सर्वांना जोहार, जय महाराष्ट्र, जय हिंद.